मित्रांनो, आज मी तुम्हाला नऊवारी साडी हे गाणं बोलून दाखवणार आहे. चला मग गाणं बोलायला सुरुवात करूया. कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणारी, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणारी, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. तू फक्त बोल कुठली गाडी पाहिजे, हीरो होंडा की ऑडी पाहिजे. होटांची लाली नी कानाची बाली, की हातात सोन्याची घडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. सजून धजून इन्स्टावर रील करते तुझ्यासाठी, कशी तुला सांगू किती फील करते तुझ्यासाठी. माझ्या मागे लाखो हजारो लागले, तरी आहे बावरी मी फक्त राजा तुझ्यासाठी. मी कुठे बोलते की मॉल मला घेऊन चल, कुठे पण चालेल पण टाउन मला घेऊन चल. लाडाने घेऊन दे मस्त तुझ्या हाताने, शोभून दिसली आपली जोडी पाहिजे. एक नाही राजा मला जोडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. Don't वरी माझी परी, उद्या येतो तुझ्या घरी. मला जेवण बिवण नको, फक्त चहा आणि खारी. लय भारी मी तुझ्यासाठी घेतली नऊवारी, नऊवारी मध्ये राणी तू दिसणार भारी. तू माझी प्राजू पतली मी तुझा दगड, टाइमपास नाही राणी प्रेम आपलं तगड. एव्हरीबडी नोज आपण दोघं लय क्लोज, जशी तू आहे बुक आणि मी तुझा कवर. पुरी करीन तुझी हर एक विश, डोळ्यामध्ये नको तुझ्या पाणी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. मित्रांनो, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.